नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पुन्हा एकदा आजीच्या हातची एक नवीन रेसिपी घेऊन येणार आहोत. आज आपल्या रेसिपीचं नाव आहे डावळा सुकट. आपण पुन्हा एकदा एक आजीच्या हातची रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की आजी हातची रेसिपी आहे आणि हा कुठे फिरतोय.
या.
तर आता मी आलोय आजीसोबत खाडीत आमच्या खारी भाजी शोधायला. तर आजीने आता डावला काढायची सुरुवात केलेली आहे. आता आपण पण जाऊ आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो नक्की डावला कसा असतो. काय आणि याला काय बोलतात?
छोटी पानं. ही मेंढरी आहे, पाला आहे.
ही मेंद्री आहे काय? तो पाला आहे. आणि डावला असा बारीक असतो ना, बा असा पान असतं ना.
हम्म. हम्म. पाना काढायची.
हम्म. ही पाना काढायची ना आपल्याला.
हम्म.
आता आमची आजी डावला काढायची सुरुवात केलेली आहे. आजी तुम्ही आधी जाम डावला काढतात.
जाम आम्ही शेतावर जाऊचो कामाला, आसून यावाचू बरोबर, कोलब्या बारीक पकडाच्या आणि ही डावल्याची भाजी काढायची.
हम्म. हा. हम्म.
तो बघ, डावल्याची भाजी काढली का उमवाचा आणि तो कोलबी, डावला, कांदा, लसूण, खोबरा ते फोडणीला द्यायची.
हा. हम्म. हा. आता कोण जास्त खाय नाही ना, पहिला जाम खावायची ना लोक.
आता पण खाणारी लोक भरपूर खातात.
हम्म. आपल्या इथले पण आजी बरेच लोकांना माहित नाही.
हा, आणि मग शेतावर भाकरी हातावर आणि डावला खाईत खाईत जावाचा कामाला.
हम्म. तेव्हा भाकरीवर असा डावला घेत असत ना, तेव्हा ताटली वगैरे नसत ना.
हा, भाकरीवर. नाही नाही, ताटली घरात.
हम्म.
शेतावर काय न्यायला तरी हातात भाकरी आणि डावल्याची भाजी, पोटभर दोन भाकऱ्या खावाच्या, भाजलेला पापड त्याच्या सोबत घ्यावाचा.
हम्म. हम्म. हा काय.
हा, आणि चाललाय खाईत कामाला.
आणि जर तुम्ही या डावल्याची भाजी खाली असेल तर डावल्याला काय बोलतात हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजीने आता बराचसा डावला काढून झालेला आहे, तरी अजून थोडासा काढतोय. तर आता आमचा डावला काढून झालेला आहे. आता आम्ही घरी जाणार आणि तुम्हाला यांची आता रेसिपी दाखवतो. आता आलेलो आहोत आपण घरी आणि तो आपण डावला आणला आहे, त्याला आपण त्याची पानं वेगळी करायची सुरुवात करणार आहोत. आता डावला आहे, त्याची पानं काढायची सुरुवात केलेली आहे आजीने.
बघ, एक एक पान काढायला पाहिजे.
हम्म.
मोठी मोठी.
आता आपला डावल्याची पानं काढून झालेली आहेत. आता त्याला स्वच्छ धुतला आहे आणि त्याला आता आपण उकडून घेणार आहोत. आता आपला उकडून झालेला आहे. आता यातला सर्व आपण पाणी काढून घेणार आहोत. आता याला जी पिलाचं ना
हम्म. आता पिलतो त्याला,
काय आला.
पिलतो हो.
हम्म.
आता यातलं सर्व पाणी काढून घेणार आहोत आपण. आता पहिला आजी केवढा होता, झालं बघ एवढूसा.
मग बोललो काय तुला ते शिजलं ना.
आता हा सर्व यातला पाणी काढून घ्यायला लागतं, नाही तर तो खारट होतो. आता एकदा त्याला आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यातला पाणी काढलेलं आहे. आता परत त्यात आपण थंड पाणी टाकलं आहे आणि परत त्याला एकदा नीट पिळून घेणार आहोत.
डावला सुकट बनवायला लागणारं साहित्य: कांदा, लसूण, हिंग, गरम मसाला, हळद आणि मसाला आणि पाण्यात भिजवलेली सुकी सुकट.
पहिला आपण तेल टाकलं आहे टोपात आणि त्यात कांदा आणि लसूण,
हळदी,
एक चमचा हळद ना, हे काय हिंग,
हिंग,
गरम मसाला ना. आता पाण्यात भिजवलेली सुकट टाकायची.
डावळा.
आता आपला तो डावला खारी भाजी आता सर्व आपण मिक्स करून घेतला. आता किती वेळ लागेल याला शिजायला?
आता काय लगेच.
आधी उकडलेला आहे ना तो, म्हणून लवकर होईल ना.
हम्म.
मीठ टाकून घेऊया. तो कसला खोबरा आहे,
वाटण केलेला.
आता थोडासा वाटलेला खोबरा टाकून घेऊया. आणि मसाला आपला घरचा घरगुती मसाला.
पाणी आणला ग्लास.
आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. ठेव. आता पाच मिनिटात आपली खारी भाजी डावला म्हणजे खारी भाजीची सुकट रेडी आहे. झटपट रेसिपी आहे. आता चांगली याला उकळ आलेली आहे, याला आता आपण जरा घाटी मारून घेऊया. तर आता डावला आपला मस्त शिजलेला आहे.
त्याला आपण भाकरीसोबत आता टेस्ट करून बघूया कसं झालाय. आता आपली भाकरी झालेली आहे, याच्यावर आता आपण डावला घेणार आणि खायची सुरुवात करणार. आपण भाकरीवर घेणार. आता पहिले एकदम जुने आजी वगैरे शेतावर जायची तेव्हा अशी खायची.
हा, अशी भाकरी खावाची.
आता आपण टेस्ट करून बघूया.
घेतला डावला, खाली भाकरी, चाललाय कामाला, वेद चाललाय कामाला.
कशी आहे भाकरी?
एक नंबर झालाय. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर असाल नवीन तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत bye bye, see you soon.